डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथे बुधवारी अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांनी केली. नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशीही मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या सोबत त्यांनी यावेळी चर्चा केली. माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी शासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी केली आहे. यावेळी गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शासकीय अधिकारी हे देखील हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.